कोल्हापूर. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानचा बदला घ्यावा अशी अखंड देशवासियांची भावना होती. यातच 6 मेच्या मध्यरात्री पाकव्याप्त काश्मीरमध्ये भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूरच्या अंतर्गत 9 दहशतवादी अड्ड्यांवर हवाई हल्ला केला. यामध्ये पाकिस्तानातील अतिरेकी संघटनांच्या दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आले. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर सर्वत्र देशभरात आनंद साजरा केला जात आहे. कोल्हापुरातही कोल्हापुरांकडून साखर पेढे वाटून, फटाके फोडून जल्लोष करण्यात आला. यावेळी कोल्हापूरकरांसह सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांनी भारत माता की जयच्या जोरदार घोषणा देण्यात
वंदे भारत माता की जय, भारत माता की जय. विश्वव्यापी नरेंद्र मोदींचा विजय असो, विश्वव्यापी नरेंद्र मोदींचा विजय असो, भारतीय सैन्य दलाचा विजय असो, भारतीय सैन्य दलाचा विजय असो. मोदी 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 मोदी.
ज्या प्रकारे एअर स्ट्राईक झालेली आहे, ऑपरेशन सिंदूरला एक ऑपरेशन सिंदूर झालेला आहे.
आज भारताच्या 27 निरपराध नागरिकांना अतिरेक्यांच्या हल्ल्यात आपला जीव गमवावा लागला. त्याच दिवशी मोदी साहेब परदेशातून आले, अमित भाई पुण्यातून त्या मुंबईतून काश्मीरला गेले आणि त्यावेळेस दोघांनी सांगितलं याचा जबाब दिला जाईल. आणि आज पहाटे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय सैन्य दलाने 9 पाकिस्तानाच्या ठिकाणी घुसून अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. आज मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारत देश जगात शांतता निर्माण करू इच्छितो, विकसित होऊ इच्छितो, परंतु जर आमच्या नादी कोण लागलं तर त्याला गाडल्याशिवाय भारत राहणार नाही, हा संदेश आजच्या स्ट्राईकने झाला. आणि जे 27 निरपराध बळी गेले होते त्याच्यातले पुण्यातील जगदाळे असतील, गालबोटे असतील आणि सगळ्या 27 जणांना खऱ्या अर्थाने मोदी साहेबांनी भारतीय सैन्य दलाने आज बदला घेऊन त्यांना आदरांजली समर्पित केली. भारत माता की जय.